समाजसेवक बाबा आमटे यांच्या कार्याविषयी आपण माहिती पाहूया. बाबा आमटे यांचा जन्म सव्वीस डिसेंबर एकोणीसशे चौदा रोजी महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यात हिंगणघाट येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मुरलीधर देविदास आमटे असे होते. लोक त्यांना बाबा आमटे या नावाने ओळखत. बालपणीच मुरलीधर यांचे नाव बाबा ठेवले. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी वर्धा येथे वकिलीचे शिक्षण पूर्ण केले. महात्मा गांधी सेवाग्राम वर्धा येथे आले असता ते गांधीजींना भेटले. त्यांच्या मनात त्यांचा प्रभाव पडला. पुढे त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला. ते एक मराठी समाजसेवक होते. कुष्ठरोग्यांच्या कल्याणासाठी त्यांनी चालविलेले कार्य, सामाजिक स्थान मिळावे म्हणून त्यांनी कुष्ठरोग्यांसाठी आश्रमाची स्थापना केली. त्यांना राहण्याची व उपचाराची सोय उपलब्ध करून दिली. त्या काळात कुष्ठरोग समाजात फार झपाट्याने पसरत चालला होता. अनेक लोक या रोगामुळे बाधित झाले होते. या आजारामुळे ते सामान्य जीवनापासून नाही तर त्यांचे कुटुंबही कुष्ठरोग्यांना त्याग करून घराबाहेर काढू लागले. बाबा आमटे यांनी अशाच कुष्ठरोगी, निराधार, दुःखी लोकांची सेवा करायचे ठरविले. लोकांना ते या आजाराबद्दल जागृत करून त्यांची लक्षणे व प्रतिबंध कसा करायचा याची माहिती देत. कुष्ठरोग्यांना सामाजिक स्थान मिळण्यासाठी, सामाजिक एकता, समभाव निर्माण करण्यासाठी त्यांनी कार्य केले. बाबा आमटे यांनी नर्मदा बचाव आंदोलनातही सहभाग घेतला. जंगलातील गरीब आदिवासी समाजासाठी त्यांनी कार्य केले. त्यांनी केलेल्या या समाजसेवेसाठी भारत सरकारने एकोणीसशे एकाहत्तर साली पद्मश्री पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केले. बाबा आमटे यांनी कुष्ठरोग्यावर फक्त उपचार न करता त्यांना आत्मनिर्भर बनवले. त्यासाठी त्यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा या गावाजवळ आनंदवन या नावाची एक वसाहत स्थापन केली. त्यांनी चालवलेल्या कुष्ठरोग्यांच्या पुनर्वसनाचे कार्य खरोखरच अद्वितीय असे आहे. महाराष्ट्र सरकारने दोन हजार चार साली महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला. गोरगरीब कुष्ठरोग्यांची सेवा करण्याकरिता बाबा आमटे यांनी आपले संपूर्ण जीवन अर्पण केले. अशा या थोर समाजसेवकाचे नऊ फेब्रुवारी दोन हजार आठ साली निधन झाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करा.